चहात पडली माशी पर्यटक आक्रमक हॉटेल व्यावसायिकाने थेट हातपाय बांधत केली बेदम मारहाण कपडे काढले हातपाय बांधले कोकणात फिरायला गेलेल्या पर्यटकासमोर घडलं भयंकर देशातील पहिला पर्यटन जिल्हा असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुण्यातील पर्यटकाला हातपाय बांधून बेद मारहाण केल्याची घटना घडली आहे सिंधुदुर्गात धक्कादायक प्रकार घडला आहे चहात माशी पडल्याचे सांगितल्याच्या किरकोळ कारणावरून झाराप येथे पुण्यातील पाच ते सहा पर्यटकांना बेदम मारहाण करण्यात आली ही घटना झिरो पॉईंट परिसरात घडली या प्रकरणी सहा जणांवर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी दिलेल्या माहितीनुसार रुपेश बबन सपकाळ वैवर्ष तेहतीस राहणार कात्रज जिल्हा पुणे हे आपल्या मित्रांसह गोव्याला जात होते ते झाराप झिरो पॉईंट येथे चहा पिण्यासाठी थांबले त्यावेळी एका चहाच्या कपात माशी पडलेली रुपेश सपकाळ यांना दिसली त्याने ती बाब हॉटेल मालक तथा आरोपी क्रमांक एक तन्वीर करामत शेख यांच्या निदर्शनास आणली आणि चहा बदलून देण्यास सांगितले पण चहा बदलून मिळाला नाही त्यावेळी त्या चहाचे पैसे देणार नाही असे सपकाळ यांनी सांगताच तन्वीर शेख याला त्याचा राग येऊन त्याने आपल्या साथीदारासह बेकायदा जमाव करून रुपेश बबन सपकाळ यांना दोरीने बांधून काठीने व हाताच्या ठोशांनी मारहाण केली रुपेश सपकाळ यांच्यासोबत असलेल्या संजय सुदाम चव्हाण राहणार पुणे यांनाही मारहाण केली रुपेश सपकाळ यांचे कपडे फाडले त्याचप्रमाणे हातपाय दोरीने बांधून ठेवले दरम्यान पर्यटकांनी एकशे बारा नंबरवरून कुडाळ पोलीस स्टेशन येथे संपर्क साधला तेव्हा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली त्यावेळी त्यांना रुपेश सपकाळ हे दोरीने बांधलेल्या स्थितीत आढळले पोलिसांनी त्यांना कुडाळ येथे आणले त्याबाबत कुडाळ पोलिस ठाण्याचे पोलीस शिपाई योगेश मुंडे यांनी कुडाळ पोलिसात तक्रार दिली त्यावरून मारहाण करणारे तन्वीर करामत शेख शराफत अब्बास शेख वयवर्ष सत्तावन्न अब्बास उर्फ साहिल शराफत शेख वयवर्ष अठरा परवीन शराफत शेख वयवर्ष बेचाळीस साजगिन शराफत शेख वयवर्ष एकोणीस आणि तलाह करामत शेख वयवर्ष सव्वीस सर्वर राहणार झाराब खान मोहल्ला तालुका कुडाळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश कराडकर हे अधिक तपास करत आहेत